हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. चला तर आज बनवूया अगदी कमी साहित्यात आणि अगदी पटकन होणारी अशी भरलेली भेंडीची भाजी. तर भेंडी धुवून कोरडी करून घेतलेली आहे आणि मध्ये असं कट देऊन घ्यायचं आहे. कढईमध्ये थोडंसं तेल घेतलेलं आहे. आता आपण भेंडीमध्ये भरण्यासाठी सारण तयार करत आहोत, तर त्यासाठी थोडंसं तेल घेतलेलं आहे. आता त्यामध्ये बेसन टाकून थोडंसं लालसर होईपर्यंत भाजून घेणार आहे. तर तुम्ही आता बघू शकता बेसन छान भाजलेलं आहे. आता ते मी काढून घेते आणि त्यामध्ये आता चटणी, चवीनुसार चटणी, मीठ, हळद, थोडासा गरम मसाला आणि कसुरी मेथी टाकून घेत आहे. आणि ह्यामध्ये मी शेंगदाण्याचं कूट टाकत आहे. हे सर्व आता मिक्स करून घेत आहे. ह्यामध्ये आता पाणी, थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करून घेणार आहे, ज्यामुळे आपली बाइंडिंग छान अशी तयार होईल. आता तुम्ही बघू शकता आपली बाइंडिंग तयार झालेली आहे. ती आता प्रत्येक भेंडीमध्ये अशी छान भरून घ्यायची आहे.
आता आपण सर्व सारण भरून घेतलेलं आहे. आता कढईमध्ये तेल घेतलेलं आहे आणि शक्यतो पसरट कढई घ्यायची. आता कुटलेलं लसूण घेत आहे, ते छान परतून घेत आहे. थोडंसं म्हणजे लालसर झालं की भेंडी टाकत आहे त्यामध्ये. असं थोड्या थोड्या वेळाने भेंडी परतून घ्यायची आहे, म्हणजे ती करपणार नाही आणि सर्व साईडने छान क्रिस्पी होईल. भाजी थोडी कोरडी वाटत होती म्हणून तेल टाकून घेत आहे. लागेल तसं तेल ॲड करत आहे. तर आता आपली भेंडीची भाजी तयार आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? नक्की ट्राय करा आणि जर रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching my video. चला तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपीजसोबत.